Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि माझ्या बागेमध्ये जे मी शेवग्याचं झाड लावलेलं आहे तर त्याला पहिल्याच वर्षी अशा ह्या दोन शेंगा लागलेल्या आहेत. भरपूर असा फुलोरा आला होता, परंतु दोन शेंगा अशा तयार झालेल्या आहेत, तर त्या माझ्या मुलाने तोडून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी जे टोमॅटोचे जे झाडं लावलेले होते तर त्यालासुद्धा असे मस्त टोमॅटो पिकलेले आहेत आणि ते सुद्धा मी आता तोडून घेत आहे. थोड्या प्रमाणात का असेना, परंतु जे बागेमधील आपल्याला फळं, भाजीपाला असं मिळतं तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर इथे मी हे टोमॅटोसुद्धा असे 4-5 तोडून घेतलेले आहेत आणि त्या दोन शेंगासुद्धा खाण्यासाठी तयार आहेत, तर त्यासुद्धा मी आता तोडून घेतलेल्या आहेत. मस्त त्याची भाजी होते. तर माझ्या बागेमध्ये जे मी फ्रूटचे वगैरे प्लांट लावलेले आहेत त्यापासून मी कोणते कोणते फळं घेतलेले आहेत तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी हे स्ट्रॉबेरीसुद्धा माझ्या बागेमध्ये लावलेली आहे. पहिली वेळेसच मी लावली होती, तर तिलासुद्धा मस्त फळं लागले होते. आणि हे जे सैतुल्याचं प्लांट आहे यालासुद्धा भरपूर असे फळं लागलेले आहेत आणि ते मस्त खाण्यासाठी तयारसुद्धा झालेले आहेत आणि ते सुद्धा तोडून घेतलेले आहेत. भरपूर असे एकाच झाडाला फळं मिळालेले आहेत. असंच करून आपल्या इथे तर थोडी का असेना जागा असेल तर त्यामध्ये असे आपण फळांचे प्लांट लावून मस्त असे घरच्या घरीच ऑर्गॅनिक फळं घेऊन खाऊ शकतो. तर इथे मी हे एक दुसरंसुद्धा एक टमाट्याचं झाड आहे, तर त्यालासुद्धा एकच टमाटर लागलेलं आहे आणि ते सुद्धा बघू शकता मस्त असं लालबुंद झालेलं आहे. आणि मी या झाडांना कुठल्याच प्रकारे रासायनिक खताचा वापर करत नाही. माझ्या बागेतील सर्व प्लांटला मी सेंद्रिय खतांचाच वापर घेते. आणि इथे बघू शकता हे अक्कलकाडासुद्धा याला मस्त फुलं असे लागलेले आहेत. माझ्या बागेमध्ये माझी जी फ्लॅटच्या साईडला जी जागा आहे त्यामध्येच मी ही बाग तयार केलेली आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की याच्यामध्ये भरपूर असे मोठे मोठे फळांचे झाडंसुद्धा आहेत. आधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये पूर्ण माझी ही जी फ्लॅटमधील बाग आहे ती पूर्ण दाखवलेली आहे. आणि इथे हे टोमॅटो दुसरेसुद्धा मी कुंडीमध्ये असे हे लावलेले आहेत, त्यालासुद्धा छोटे छोटे असे टोमॅटो आलेले आहेत. आणि हे एक टोमॅटोसुद्धा मस्त पिकलं होतं तर ते तोडून घेतलेलं आहे. जास्त नाही मिळाला तरी चालतं, परंतु आपण जे प्लांट आपल्या हाताने लावतो आणि त्यापासून एक का असेना आपल्याला जेव्हा फळ मिळतं तर त्याचा आनंद वेगळाच.